shivaji महाराजांच्या आयुष्यातून आपल्याला काय शिकायचं आहे? आज महाराष्ट्रामधली परिस्थिती काय? काही झालं, तरुणांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढायला लागलं. अनेक तरुण आत्महत्या करताना पाहायला मिळतात. एखाद्या पुरीनी फसवलं कर आत्महत्या, कर्जबाजारी झाला कर आत्महत्या, काय झालं कर आत्महत्या. जेव्हा जेव्हा आत्महत्येचा विचार महाराष्ट्रातल्या कुणाच्या मनात येईल ना, तेव्हा तेव्हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आठवा. ज्यावेळेस पुरंदरचा तह झालाय, 1665 साली पुरंदरचा तह झालाय. पुरंदरच्या तहात 20 वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढे किल्ले कमवले ना, हे सगळे किल्ले 1665 साली पुरंदरच्या तहात छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांना देऊन टाकले. महाराजांना टेन्शन नसेल आलं, महाराजांना वाईट नसेल वाटलं, महाराजांच्या मनात नको ते विचार आले नसतील. अरे 20 वर्ष मी मेहनत केली आहे, 20 वर्ष संघर्ष केलाय, 20 वर्ष माझ्या मावळ्यांनी रक्त सांडलंय, 20 वर्ष माझ्या मावळ्यांनी बलिदान दिलंय. 20 वर्षामध्ये जेवढे किल्ले कमवले ना, तेवढे सगळे किल्ले 1665 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरच्या तहात मोगलांना देऊन टाकले. महाराजांना नसल टेन्शन आलं, महाराजांनी नसल काय विचार केला, पण छत्रपती शिवाजी महाराज हे संकट समयी रडणारे राजे नव्हते, तर संकट समयी लढणारे राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा उभे राहिले, पुन्हा लढाया केल्या, मावळ्यांनी मातीसाठी रक्त सांडलं आणि 1674 साली माझा राजा पुन्हा छत्रपती झाला. 700 वर्ष या देशावरती तुगलकांनी राज्य केलं, मोगलांनी राज्य केलं, लिद्दीनी राज्य केलं, लोधीनी राज्य केलं, सिद्दीनी राज्य केलं. 700 वर्षाच्या परकीयांच्या सत्तेला सुरुंग लावत या देशाचं सत्ता केंद्र दिल्ली नाही तर सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यात रायगडाला आणायचं काम केलं. 20 वर्षात कमवलेले सगळे किल्ले महाराजांनी 1665 साली दिले, पण 1674 साली अवघ्या 8 वर्षात दिलेले सगळे किल्ले परत जिंकायचं काम आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. याला म्हणतात Comeback, याला म्हणतात संकट आल्यानंतर संकटावर मात करून पुन्हा उभं राहणं. हे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकलं पाहिजे. हा महाराजांचा आदर्श घेतला पाहिजे. इथं जेवढे तरुण आहेत, मी महाराष्ट्रात फिरताना अनेक तरुण पाहिले.